विद्युत खांबावर चढत उपोषणाला बसले चर्जन. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. चांदूर बाजार तालुक्यातील ग्राम सोनोरी येथे चर्जन नामक गृहस्थ चक्क विद्युत खांबावर जाऊन उपोषणाला बसले आहेत. काय आहे प्रकरण बघूया. आपण अनेकदा बघतो की राजकीय व्यक्ती अनेक प्रकारचे आंदोलने, उपोषण करतात. आता उपोषण म्हटलं तर या म्हणजे आपण जर बघितलं तर गेल्या मागच्या वर्षीपासून उपोषण जर आपण बघितलं तर आपल्यासमोर मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांचा चेहरा उभा येतो. मात्र सोबतच आपण जर बघितलं तर चांदूर बाजार तालुका म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे हटके आंदोलन आणि राजकीय व्यक्ती म्हणजे बच्चू कडू हे आंदोलनाच्या बाबतीत आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं त्यांचे प्रसिद्ध आहेत. पाण्याच्या टाकीवरून केलेले आंदोलन असो तर सर्प सर्प आंदोलन असो किंवा मग आपलं शरीर अर्ध जमिनीच्या खाली दफन आंदोलन असो, अशा प्रकारचे विविध आंदोलनं बच्चू कडू यांनी केले आहेत. आता त्याच तालुक्यातील चर्जन नामक गृहस्थांनी आपल्या किफा म्हणजे जे गोष्टी आहे, आपल्या समस्या महावितरणकडे मांडल्या. विद्युत पोल संदर्भात मात्र महावितरण ऐकायलाच तयार नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेत आता यावेळेस मात्र त्यांनी थेट उपोषणच एका विद्युत पोलवर मांडला आहे. वरते खाटची अरेंजमेंट करत त्यांनी खाटेवरच आपलं थाट साचलं आहे आणि त्या ठिकाणी ते खाट थेट थेट विद्युत खांबाला बांधत ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. याआधी सुद्धा अतिक्रमण संदर्भात विहिरीमध्ये त्यांनी आंदोलन केले आहे. आता मात्र चर्जन यांनी चक्क विद्युत पोलावर चढून आजपासून आंदोलनाला सुरुवात केली आहे. विषय असा आहे की गावातील मुख्य रस्त्यावर मधोमध एक विद्युत खांब आहे आणि तसेच रस्त्याचे बांधकामाकरिता इलेक्ट्रिक पोल जो आहे तो अडचणीचा विषय बनत आहे. त्यामुळे अनेकदा चर्जन यांनी वीज पुरवठा करणाऱ्या कार्यालयाला तथा ग्रामपंचायतकडे अनेक लेखी तक्रारी केल्या, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी याची कुठलीही दखल घेतली नाही. चर्जन यांनी कंटाळून महावितरणला कंटाळून त्यांनी थेट आता म्हटलं मात्र विद्युत पोलचा विद्युत पोलवरती चढत उपोषणाला बसावे लागले. आता मात्र प्रशासन जागी होईल का याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. आमचे प्रतिनिधी संदीप मानमोळे यांनी आपला जीव धोक्यात घालत विद्युत पोलवर चढत चर्जन यांची भूमिका जे आहे ते समाजापर्यंत पोहोचवली आहे. बघूया चर्जन यांची ती काय आहे एकंदरीत भूमिका.
नमस्कार, सहारा समाचारवर आपण लाईव्ह बघत आहात. रमेश नत्तूजी चर्जन हे खांबावर बसलेले आहेत आणि त्यांना जे अडचणी होत आहेत, सु असुविधा या ठिकाणी निर्माण होत आहे गावामधल्या या गल्लीमधल्या, त्याच्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेले आहे. ग्रामीण लेवलपासून तर जिल्हा लेवलपर्यंत त्यांनी हे प्रयत्न अविरतपणे चालू केलेले आहे, परंतु एक वर्ष होत असताना सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीचं यश मिळालेलं नाही आहे आणि त्यांना शासन आणि प्रशासनाने या पायरीवर येऊन बसण्यासाठी भाग पाडलेलं आहे. आणि त्यांच्यासोबत आपण सविस्तर बा चर्चा करणारच आहोत. आणि शासन आणि प्रशासन केव्हा जागा होईल, केव्हा उठून उभं होईल आणि या ठिकाणचा विकास हा पूर्ण करेल हे आपण पाहणारच आहोत.
सहारा समाचारचे प्रतिनिधी संदीप मानमोडे थेट विद्युत खांबावर चढत मांडली उपोषणकर्त्यांची समाजापुढे समस्या.
विलास दत्तूजी चर्जन.
अच्छा, आणि हे उपोषणाला कशासाठी बसले आपण?
ह्या सदर पोल रस्त्याच्या मधोमध आहे आणि या ह्या पोलसाठी आम्ही ग्रामपंचायतला, एम एस सी बीला चार पाच वेळ निवेदन दिलेलं आहे आणि हो म्हणते आणि अजूनपर्यंत थ बारा महिने झाले, अजूनपर्यंत पोल स्थलांतरित झाला नाही.
हां
आणि ग्रामपंचायत त्यासाठी ग्रामपंचायतीने सुद्धा दोन तीन वेळ एन ओ सी दिली आहे एम एस सी बीला, पण अजूनपर्यंत ग्रामपंचायत विनाकारण एम एस सी बीवाले हटवण्यास राजकीय दबावाखाली हटवण्याचा प्रयत्न करू करून नाही राहिले.
हो हां हो
याचा उद्देश म्हणजे ते राजकीय दबाव पाहून राहिले आणि याचा माझा काही वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. आणि आमच्या आम्हाला वाहतुकीत येण्याचा इथं रोड नाही अवेलेबल आहे, खांब्यासाठी या रोड व्हायचा राहिला. शासनाच्या आम्ही आर्थिक सुविधेपासून आम्ही वंचित आहोत. इथं रोड नाही आहे अजून. आधी पुन्हा आता नवीन नवीन लेआउटमध्ये रोड झाले आणि इथं अजून रोड नाही आहे. सांगा मला, ती बारा वर्ष म्हणून या या प्रकरणासाठी मी त्या मागं लागलेलो आहो.
कोणकोणत्या ऑफिसला आपण निवेदन दिलेले आहे?
तर अमरावतीला दिलेला आहे, चांदूर बाजारला दिलेला आहे, मोर्शीला दिलेला आहे, इलाम पोलीस स्टेशनला पण दिलेला आहे. आणि ग्रामपंचायतला पुन्हा सांगितलं का पुन्हा त्यांना बा तुमच्या स्तरावरून करून घ्यावं म्हणून.
अच्छा,
पण अजूनपर्यंत कोणीच सकाळपासून बसलेला आम्ही साडेआठपासून अजून कोणतं कोणतं कर्मचारी वगैरे इथं आलेला नाही आहे.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही
निवेदन दिलेलं आहे पहिलं, म्हणजे निवेदन दिले ते सांगितलं थोडा ते काय हो म्हटलं, पण अजून फक्त येतात आणि पाहून चालले जातात. सांगते काय ते ते कशावर आहे, ते ते त्या क्षेत्रावर असलेला आहे नाही, ते याच्यावर आहे सांगून राहिले ते. सार्वजनिक खांब इला गावठणमधला पोल आहे, ते सांगून राहिले ते त्याला पोल आहे. आणि ह्या हा पोलाचा त्रास आम्हाला आहे ना, आम्ही इथं राहतो नागरिकातले, बाकी गावातल्या लोकांचा थोडी त्रास आहे. सांगते का गावातल्या गा यानं यानं हे दिलेलं आहे. ह्या पोलाचा त्रास कोणाला आहे? आम्ही इथं राहतो, ह्या नागरिकाला राहील ना.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
माझी मागणी ह्या रस्त्याचा स्थलांतरित करावं दुसऱ्या ठिकाणी, किंवा आमच्या फक्त सर्व्हिस लाईनच आहे, याच्यात दुसरं काही आहेच नाही. मग स्थलांतरित करण्यात यांना प्रॉब्लेम काय आहे? ग्राम पण ते म्हणजे ग्रामपंचायत परमिशन पाहिजे, म्हणजे ग्रामपंचायत तीन वेळा नोटीस दिली आहे, मग तरी पण ते त्यांनी ते विना टाळाटाळ करत आहे एम एस बीवाले.
हो,
म्हणजे हे याच्यात ह्याच्यात परत परत एम एस बी दोषी ठरवून राहिली याच्यात.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आणखी काही सांगायचं आहे का शासनाला, प्रशासनाला?
प्रशासनामध्ये ह्या तात्काळ स्थलांतरित करण्यात यावा, तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील. कारण त्यापर्यंत मी आता थांबलो आणि बारा महिने झाले त्यांच्याकडे निवेदन देऊन राहिलो, तर मी आतापर्यंत उपोषण नसते केले काय?
जर त्यां हो,
आता मला नाईलाज असतो, मला हे उपोषण करावं लागून राहिलं. उडा उडा उडाउडी जे उडे उत्तरं देत आहे त्या कारणानं मला हे ना उपोषण करावं लागून राहिलं.
म्हणजे त्यांनी जर त्यांनी जर मागणी पूर्ण केली नाही तर या पुढचं पवित्र आपलं काय राहणार आहे?
आता मी मी त्या त्या दिलं तर मी आत्मदान करायला सुद्धा तयार आहे. सांगितलं वेळ पडल्यास मला हे करू शकतो मी.
अच्छा.